माझ्याकडे आम्ही काही अप्रॉक्सिमेट नंबर्स काढलेत. अच्छा, हे माहिती इंटरनेटवरूनच आहे, तर उगाच कमेंटमध्ये आमची माहितीमध्ये खूप काही वर खालती आहे म्हणून टीका करू नका. पण पोलीस आणि नागरिकचा एक रेशिओ असतो की एवढ्या नागरिकांसाठी एवढे पोलीस असले पाहिजे, तर गव्हर्नन्स त्यातल्या त्यात सोपं पडतं. युनायटेड नेशन्सचा आकडा आहे त्यातल्या त्यात 222, 200 त्या दरम्यान. तर काही देशांचे आकडे मी तुम्हाला सांगतो. अमेरिकेचे 230 आहेत. युरोप का इंग्लंड, वेल्स वगैरे ते जे UK म्हणतो त्याला 228, फ्रान्स जर्मनीमध्ये 300च्या वर आहेत, स्पेन 370, इटाली 450, मग जपान, सिंगापूर, ऑस्ट्रेलिया साधारण अंक तशीच आहे 230. भारताचा नॅशनल ॲव्हरेज 155, महाराष्ट्राचा 136 आणि मुंबईचा तर पार 120 आणि हे झालंय. ह्याच्यात VIP movement आणि सेक्युरिटी जर काढली तर आपल्या नागरिकांकडे खरंच म्हणजे जाऊन कंप्लेंट करायला म्हणजे काय हे.
खरं आहे. हो हो हो.
आता ही चर्चा का हे विषय जे एक सामान्य नागरिक म्हणून आमच्याकडे येतात, ॲज पोलीस म्हणून काय आहे तुमचं याच्यावर?
नाही, ही जी अव्यवस्था झाली आहे ना, ती त्यामुळेच आहे की जेवढी जेवढी जनतेची संख्या, लोकांची संख्या जेवढी आहे त्या प्रमाणामध्ये, त्या रेशिओमध्ये पोलिसांची संख्या अजिबात नाही आहे.
नाही,
बरं, आता प्रश्न असा येतो की माझ्यासारखा लहान माणूस ह्याच्यावर काय व्यक्त होणार? कारण हा विषय कोणाच्या अखत्यारीत आहे? हा गृह खात्याच्या अखत्यारीत आहे.
गृहमंत्री
म्हणजे आमच्या महाराष्ट्राचे प्रमुख DG साहेबसुद्धा ह्याच्यावर काही करू शकत नाहीत, कमिशनर साहेबसुद्धा काही करू शकत नाहीत. त्यांना जर मनुष्यबळ पाहिजे असेल तर ते त्यांना गृह खात्याला लिहावं लागतं, पत्र द्यावं लागतं की अमुक अमुक पोलीस खात्यामध्ये ह्या मुंबईमध्ये, पुण्यामध्ये फार कमी आहे, संख्याबळ कमी, आम्हाला पाहिजे. मग तिथून गृह खात्यातून हालचाल झाली तरच आम्हाला ते बळ प्राप्त होतं. मग त्यांना काय जाहिरात द्यावी लागते, MPSCकडनं परीक्षा घ्यावी लागते, मग ते निवडावे लागतं, त्यांना वर्ष 2 वर्ष ट्रेनिंग द्यावं लागतं, त्याच्यानंतर ते येतात.
परीक्षा
मग आल्यासुद्धा काही त्यांना लगेच ते ट्रेंड झाले असं होत नाही.
नाही.
मुळामध्ये ह्याच्यात मी एक मुद्द्याकडे लक्ष वेधू इच्छितो विषयानुसार की 1 वर्षाचं ट्रेनिंग हवालदारासाठी आहे, 1 वर्षाचं ट्रेनिंग पोलीस सब इन्स्पेक्टरसाठी आहे. या 1 वर्षामध्ये तुम्हाला मी खरं सांगतो, त्या माणसाला ट्रेंड करता येतच नाही हो. 1 वर्षात तुम्ही त्याला काय शिकवणार? त्या माणसाला कायदा माहीत नसतो. कायद्याचा अभ्यास सोपा आहे का?
अभ्यास नाही आहे.
तो एका वर्षात होऊ शकतो का? तो होतच नाही. त्याच्याही पलीकडे पब्लिकशी कसं वागावं हे कोण शिकवणार? हे तेवढ्यापुरते 2-3 एक छोटा सिलेबस ठेवला जातो की पब्लिक रिलेशन कसे असावेत, मुलं लोकांशी वर्तन कसं असावं, त्याच्यावर एक 2, 4, 5, 10 लेक्चर्स होतील, 10-5 प्रश्न विचारून परीक्षा होईल, संपलं. मुळात त्याचा स्वभाव काय आहे तो स्वभाव बदलला पाहिजे. त्यासाठी ट्रेनिंगचा जो पिरियड आहे तो कमीत कमी 3 वर्ष ठेवला पाहिजे.
तर काहीतरी त्याच्यावर संस्कार करता येतील की त्याला समजावता येईल की तुला पोलीस म्हणून कसं काम करायचं आहे समाजामध्ये, समाजाशी कसं वागायचं आहे. आज जे आपल्याला दिसतंय ना की सगळी तक्रार हीच आहे की पोलीस नीट वागत नाही, शिव्या घालतात, उर्मट आहे, ते बोलतात.
बोलत ना.
त्याचं कारण हे आहे की त्यांना ज्या पद्धतीनं मोल्ड करायला पाहिजे, ट्रेन करायला पाहिजे, त्या पद्धतीनं ट्रेनिंग होत नाही. हे माझं म्हणणं आहे.
मग जसं तुम्ही खात्यात, तर ह्याबद्दल कधी असं ऐकली की काही चर्चा झाली आहे का? कुठल्या डीजीनी पत्र पाठवली पण आहेत का काही ऍक्शन? कारण वर्तमानपत्रात तर कुठे या सगळ्या बातम्या येत नाहीत.
नाही, येत नाहीत, येत नाहीत. माझ्या माहितीनुसार DG साहेबांच्या पातळीवर ऑफिसमध्ये अशा वर्षातनं एक दोन मीटिंग होत असतात, आढावा घेतला जातो की पोलीस खात्याची काय परिस्थिती आहे, त्यासाठी बदलांसाठी काय करतो. तेव्हा वरिष्ठ पातळीवरून गृह खात्याला पत्रव्यवहार झालेला असतो. आता हे निर्णय जे आहेत ना, हे निर्णय तिथे व्हायचे असतात. त्याच्यासाठी उपलब्धता पैशाची करून द्यावी लागते, संसाधनाची गरज असते मोठी मोठी, ते ट्रेनिंगसाठी काय लागणारा जो स्टाफ आहे, जागा आहे, हे सगळं द्यावं लागतं, त्यासाठी पैसा लागतो, तो पैसा मंजूर व्हायला पाहिजे. आणि एक थोडं स्पष्ट सांगतो की कुठलंही शासन असू दे, कुठलाही पक्ष आल्यानंतर शासन सरकार जे असतं ना, सरकाराचं सगळ्यात नावडतं खातं कोणतं असेल तर पोलीस खातं आहे. कारण ह्या खात्याकडून त्यांना रेव्हेन्यू काही मिळत नाही.
सरकारला पोलीस, पण आपण जे वाचतो पैसे कलेक्ट करून वरपर्यंत ते म्हणजे तो रेव्हेन्यू म्हणजे अनऑफिशियल रेव्हेन्यू बद्दल मग रेव्हेन्यू तर आहे ना.
तो अनऑफिशियल आहे तो. हा मी बोलतो स्पष्ट की अनिल देशमुख संदर्भात जो गृहमंत्रींच्या तो दयान आपला, हा सॉरी, सचिन सचिन वझे हे जे प्रकरण आहे हे सगळं अनऑफिशियल आहे.
झालं. वझे, वझे, सचिन वझे सर, 100 कोटीचं टार्गेट असं म्हटलं गेलं ना.
आता काय त्याच्यावर आपण काही बोलणं फारसं योग्य नाही, आपण लहान माणसं आहोत.
<laughs> नाही म्हणजे 100 कोटी मिळून देत आहेत तरी नाराज काय, हा प्रश्न आमचा होता.
अहो हे भस्मासूर आहे. 100 कोटी काय, उद्या 1000 कोटी मिळाले तरी मला पाहिजेतच ना. ही प्रवृत्ती झाली प्रत्येकाची. मग जो तो आपल्या पदाचा म्हणतो की मी अमुक मंत्री आहे, मी तमुक आहे, मग मी सेक्रेटरी आहे, मी कमिशनर आहे, मग माझा एवढं पाहिजे, मला एवढं पाहिजे, हे सगळं वाढत जातं. मग बरं, गंमत अशी की आमच्याच खात्यामध्ये ह्या सगळ्यांना जे हवं आहे ते देणारी माणसं आहेत ना, मग ती प्रत्यक्षात पोलीस स्टेशनला काहीच काम करत नाहीत. त्यांना पोलीस स्टेशनचा त्रास नको असतो, मग ते वरिष्ठांची सेवा अशी करत राहतात, पोलीस स्टेशनचं कामच करत नाहीत, पैसे मिळवत राहतात. हा ट्रेंड वाढत चाललाय.
या पोलीस स्टेशनमध्ये येऊन स्वतःचा एक छोटासा व्यवसाय चालू होता.
<laughs>
<laughs>